बालभारतीमधील पहिले मराठी पुस्तक यातील हा पाठ लबाड कोल्हा. एक कोंबडीचे पिल्लू होते. ते झाडाखाली दाणे टिपीत होते. इतक्यात थोडा वारा आला. झाडाची पाने हलली. एक पान खाली पडले. ते पडले नेमके पिल्लाच्या पाठीवर. पिल्लाने वर पाहिले. त्याला वाटले आभाळ पडले. ते घाबरून पळत सुटले. पळता पळता त्याला भेटला एक ससा. त्याने विचारले, अरे असा पळतोस का? पिल्लू म्हणाले, पळा पळा, जीव वाचवा, आभाळ खाली पडत आहे. त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडला. ससा घाबरला. तोही त्याच्याबरोबर पळू लागला. ते दोघे पळत होते. समोरून एक बदक येत होते. त्याने विचारले, सश्या सश्या, काय झाले तुला? पळतोस का असा? ससा काही थांबला नाही. तो म्हणाला, बदक बुवा, पळा पळा, थपकत थपकत चालू नका, वरून आभाळ पडत आहे. बदक बिचारे घाबरले. त्यांच्याबरोबर पळू लागले. वाटेत एक लांडोर नाचत होती. बदक म्हणाले, ए नाचणबाई, पुरे कर नाचणे, आभाळ खाली पडत आहे. लांडोर पण घाबरली. तीही लागली पळायला. ते चौघेजण पळत होते. आभाळ पडले, आभाळ पडले असे सारखे ओरडत होते. समोरून आला एक कोल्हा. त्याने हे ऐकले. तो होता लबाड. मनात म्हणाला, बरी सापडली शिकार. तो समोर गेला आणि त्यांना म्हणाला, घाबरू नका, चला सारे माझ्या घरात. माझे घर आहे जमिनीत. आभाळ पडले तरी ते राहील वरच. लांडोर, बदक, ससा व पिल्लू हे सर्व कोल्ह्याच्या बिळात आले. कोल्हा म्हणाला, आता राहा इथंच, वर जाल तर आभाळ पडेल. चौघांपैकी कोणी कधी वर आलेच नाही. तुम्हाला हा धडा ऐकायला आवडले का हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तसेच तुम्हाला नंतर कोणता पाठ ऐकायला आवडेल मला हेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you, धन्यवाद.